महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
आज सव्वीस जून सर्वत्र शाळा महाविद्यालयांमध्ये अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर वैभववाडी येथे अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूल येथे वैभववाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांसह सर्वांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली. प्रशालेच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले यांचं वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात मोबाईलची नशा बाळगू नये. मोबाईल वापरून गुन्ह्यात वाढ होत आहे. सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या गोष्टींची कोणतीही खात्री न करता ते आपण प्रसारित करतो हे चुकीचं आहे. अर्धवट ज्ञान चुकीचं असतं. वाईट गोष्टींची सवय लागायला वेळ लागत नाही. नशेचा परिणाम आपल्या आरोग्यावर, जीवनमानावर होतो. अंमली पदार्थांपासून विद्यार्थ्यांनी लांब राहावं. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात वाचनाचं व व्यायामाचं व्यसन लावावं. परिणामी शरीर व मन नि- निरोगी राहील, असं मत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपल्या मनोगतात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले यांनी व्यक्त केलं. पोलीस कॉन्स्टेबल आरती राठोड यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वैभववाडी शहरातून अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी शालेय विद्यार्थी व वैभववाडी पोलीस ठाण्याच्या स्टाफच्या वतीनं रॅली काढण्यात आली. यावेळी वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले, मुख्याध्यापक B S Natkar, police constable Aarti Rathod यांच्यासह प्रशालेचे सर्व शिक्षक, सर्व पोलीस स्टाफ व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेचे शिक्षक शिंदे एस बी यांनी केलं.